नमस्कार प्रेक्षको, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज एक जुलै कृषी दिवस आहे. या कृषी दिवसाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा. उद्या दोन जुलै आहे आणि दोन जुलै म्हटलं की पालघर जिल्ह्यामधल्या बारडगडाची यात्रा हा एक मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. ही या यात्रेला मोठ्या प्रमाणाचं स्वरूप अगदी अलीकडच्या काही वर्षांमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. मागच्या वर्षी आम्ही स्वतः त्या बारडगडाच्या यात्रेकरता दोन जुलैला त्या ठिकाणी उपस्थित होतो. मोठा प्रचंड प्रमाणात मित्रपरिवार होता, पाऊसही तेवढ्याच ताकदीचा होता. परंतु मागच्या वर्षी ज्या पद्धतीचं जे आम्हाला चित्र पाहायला मिळालं ते त्याचा आपण पुढे याच्यामध्ये उल्लेख करणारच आहोत. या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय वेवजी यांनी यावर्षी उद्या दोन जुलै आहे, सत्तावीस तारखेचा एक विनंती अर्ज आहे आणि त्याच्यावर त्यांनी इथे एक जाहीर आव्हान आणि सूचना करणारे एक पत्र ते या ठिकाणी आपल्यापर्यंत आलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे पत्र आपल्यापर्यंत आलं आहे आणि ते बारड गडानिमित्त बारड डोंगरावर जाणाऱ्या सर्व बारड प्रेमींकरता आणि निसर्गप्रेमींकरता जाहीर आव्हान आणि सूचना याच्या माध्यमातून आपण पाहूया. त्यांनी उल्लेख केला आहे, दोन जुलैनिमित्त बारड डोंगरावर येणाऱ्या सर्व बारड प्रेमी निसर्गप्रेमीकरता जाहीर आवाहन आणि सूचना करतात. संदर्भ त्यांनी दिला आहे, बारड दुरुंग दुरुंग जतन संवर्धन समिती यांना यांचा विनंती अर्ज सत्तावीस जून दोन हजार चोवीसचा अर्ज आहे. यामध्ये त्यांनी वरील संदर्भावरून दोन जुलै निमित्त बारड डोंगरावर येणाऱ्या तमाम बारडप्रेमी निसर्गपूजक युवा वर्गाला सूचना वजा जाहीर आवाहन याच्यामध्ये केलं आहे. याच्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी मांडला आहे की बारड हे एक निसर्गसंपन्न ऐतिहासिक वारसा असलेलं पावन आदिवासी धार्मिक ठिकाण दुरुंग आहे. हे लक्षात घेऊन या स्थळाचे पावित्र्य जपूया आणि दुरुंगावरील प्रत्येक ठिकाणचा उचित आदर ठेवण्याचे आपले प्रथम कर्तव्य मनोभावे पार पाडूया. हा पहिला मुद्दा त्यांनी यामध्ये अधोरेखित केला आहे. दुसरा मुद्दा त्यावेळी तेवढाच महत्त्वाचा त्यांनी मांडला आहे की बारड हा जैवविविधतेने नटलेला, खास करून दुर्मिळ वनौषधी, प्राणी, पक्षी व विपुल वनसंपदा आणि जंगलात जागोजागी विखुरलेली देवस्थाने असलेला डोंगर आहे. आपल्या हालचालीने बसण्यासाठी जागा करताना, नृत्य करताना त्याची नासाडी व अपमान होणार नाही याची काटेकोरपणाने काळजी घेऊया असं त्यांनी दुसऱ्या मुद्द्यामध्ये अधोरेखित केलं आहे. तिसरा मुद्दा या आव्हानाच्या माध्यमातून त्यांनी केला आहे की बारड हा आपल्या समाजाचा पूर्वजांपासून पूजनीय दुरुंग असल्याने तिथे मोठा आवाज करणारे जे आधुनिक वाद्य आहेत आणि नाच न करता जास्तीत जास्त आदिवासी पारंपरिक वाद्य, मग त्याच्यामध्ये तारपा असेल, तूर, ढोलनाच इत्यादी वाजवून धवडा नाच, कामड नाच, देवनाच, गौरी नृत्य करून बारड दुरुंगाला प्रसन्न करूया, हा मुद्दा त्यांनी या ठिकाणी मांडला आहे. चौथा मुद्दा केला आणि हे ही रियालिटी आहे. मागच्या वर्षी जेव्हा आम्ही बारडगडावर गेलो होतो तेव्हा हे मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळालं होतं की मद्यपान केल्यामुळे दरवर्षी येथे अपघात होतात आणि ह्या त्यामुळे कितीही दूरचा युवा असला किंवा कितीही दूरची व्यक्ती असली तरी जवळच्या गावकऱ्यांना आणि ग्रामपंचायतना सर्व लोक निघून गेल्यावर प्रचंड त्रास करून त्याला बाहेर काढावं लागतं आणि म्हणून आपण मद्यपानापासून दूर राहूया हा मुद्दा त्यांनी चौथा या ठिकाणी मांडला आहे. पाचवा मुद्दा त्यांनी मांडला, जंगलातील प्राणी, पाण्याचे प्रवाह, निसर्ग काच आणि प्लास्टिकमुळे मोठ्या प्रमाणामध्ये बाधित होतो, म्हणून शक्यतो प्लास्टिक सामान आणू नये किंवा आणल्यास परत जाताना रिकाम्या बाटल्या, ग्लास पत्रावल्या, अंतराचे प्लास्टिक चटया परत घेऊन जावे. सहावा मुद्दा त्यांनी मांडला आहे, बारडावर स्थानिक गावकऱ्यांनी दिलेल्या सूचनांचा मान ठेवूया. आणि सातवा आहे, संध्याकाळी पाच वाजता सर्वांनी उतरणीचा मार्ग धरावा. संध्याकाळी सहाच्या आत डोंगर रिकामा करून तो पुन्हा जंगलातील प्राणी, पक्षी, वनस्पती यांच्यासाठी खुला करूया. आणि एक शेवटी विशे विशेष सूचना त्यांनी या आवाहनाच्या माध्यमातून केली आहे की सदर दिवशी बारडावर जमण्याला कोणताही पारंपरिक, सांस्कृतिक अथवा धार्मिक आधार नसून प्रशासनाने तशी कोणतीही परवानगी दिलेली नाही किंवा दखल घेतलेली नाही, हे लक्षात घेऊन येथे प्रत्येकजण स्वतःच्या जबाबदारीवर आणि सामाजिक भान ठेवून सहभागी झाला आहे असे समजण्यात येईल याची गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी. ग्रामपंचायत कार्यालय वेवजीचे जे सरपंच आहेत संजय सुकरी भाड, उपसरपंच जाना धाकल धोडिया आणि ग्रामविकास अधिकारी पंकज एम देवरे असे तिघांची याच्यावर नावं आहेत. हे पत्र आहे. त्या ठिकाणचा जर आपण इतिहास पाहिला तर एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण मागच्या वर्षी बनवला आहे की नेमकी बारड गडावर जाण्याला सुरुवात कशी झाली, नेमका इतिहास काय, याची एक थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया. आमचे जे त्या ठिकाणी talasari चे मित्र आहेत वेवजी गावातील रान उराडे सर, त्यांची एक फेसबुक पोस्ट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की पूर्वी आपल्याकडे काय व्हायचं की आपल्याकडचा जो पाऊस आहे तो अगदी जूनला सुरुवात व्हायचा, पण कधी कधी काय व्हायचं की हा पाऊस खूप उशिरा व्हायचा, मग तो जुलैमध्ये असेल किंवा जुलैच्या एंडिंगपर्यंत जायचा. आणि म्हणून आपण पेरण्या तर लवकर करायचो आणि पेरण्या केल्यानंतर मग पाऊस नाही आला तर मग कुठेतरी रोपाची आपल्या भाताची पाहिजे तशी वाढ होत नसायची. आणि म्हणून या निसर्ग देवतेला आलवणी करण्याकरता आपल्यावर निसर्गाचा काहीतरी कोप झाला आहे हे समजून गावातील जी भगत मंडळी आहे ती त्या बारडगडावर जायची, त्या ठिकाणी कांबडनाच करायची आणि मग त्याच्यानंतर निसर्ग देवतेला विनंती करायची की पाऊस लवकर पाड की जेणेकरून आपलं पुढील पीक चांगल्या प्रकारे येईल. हा एक ही सुरुवात होती. तेव्हा फक्त गावातील भगत मंडळी जायची. त्याच्यानंतर हळूहळू मग रान उराडे सर, त्यांच्या मित्रपरिवार असेल ते जायला सुरुवात झाली. आणि अलीकडच्या कालामध्ये सोशल मीडिया, फेसबुकची पोस्ट आणि तिथून मग सोशल मीडियावरून ये इथला मोठ्या प्रकारचा प्रचार प्रसार झाला. आणि मागच्या वर्षी आम्ही पाहिलं की पालघरचेच नव्हे तर अगदी शेजारी असणाऱ्या सिल्वास असेल, दादरा नगर हवेली, गुजरात इथवरून सर्व तरुण तरुणी किंवा व्यक्ती अगदी या ट्रेकसाठी बारडगडावर आलेले आम्हाला पाहायला मिळायचे. मागच्या वर्षी ज्याप्रमाणे मद्यपान असेल, कचरा असेल तो यावर्षी कोणी करू नये हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी विनंती करत आहोत.